नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य सरकारचा एक मोठा निर्णय, निवृत्ती वेतनधारकांच्या कुटुंबाला मिळणार पेन्शन. केंद्र शासनाने केलेल्या सुधारणाच्या अनुषंगाने राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. शासकीय सेवेत काम करणाऱ्या व्यक्तींना आता निवृत्तीनंतर पेन्शन दिली जाते. पेन्शन घेणाऱ्या व्यक्तीच्या निधनानंतर त्यांच्या पत्नीलाही पेन्शनचा लाभ घेता येतो, हे आता सर्वांनाच माहीत आहे. पण आता निवृत्ती वेतनाबाबत केंद्र सरकारकडून सुधारणा करण्यात आली असून त्याची अंमलबजावणी राज्यात सुद्धा केली जाणार आहे, ज्यामुळे आता निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न आता मार्गी लागणार आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांच्या निधनानंतर त्यांच्यावर विसंबून असलेल्या महिलांच्या उदरनिर्वाहासाठी राज्य सरकारने संबंधित व्यक्तीच्या निधनानंतर कुटुंबातील अविवाहित अपत्य, घटस्फोटित विधवा मुलगी, मनोविकृत व अपंग सदस्यांना कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम देण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. सरकारच्या या निर्णयाचा कुणाला होणार फायदा, चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार या निर्णयाचा लाभ आता जिल्हा परिषद मान्यता प्राप्त व अनुदानित अशासकीय प्राथमिक व माध्यमिक शाळा, कृषी तर विद्यापीठ व त्यांच्याशी संलग्नित मान्यता प्राप्त व अनुदानित अशासकीय विद्यालय, याशिवाय कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना आता लागू असणार आहे.